नगर शहरातील केडगाव येथे शिवपुत्र संभाजी महानाट्याचे आयोजन Nilesh Lanke प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. एक मार्च ते चार मार्चपर्यंत महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. प्रतिदिवस ऐंशी हजार नागरिकांसाठी बसण्याची व्यवस्था केली असून नागरिकांना पासेसच्या माध्यमातून प्रवेश दिला जाणार आहे. आतापर्यंत बारा लाख पासेस वाटल्याची माहिती आमदार Nilesh Lanke यांनी पत्रकार परिषदेत दिली. या महानाट्याच्या व्यवस्थेविषयी आमदार Nilesh Lanke यांनी सविस्तर माहिती दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत आमदार Nilesh Lanke.
उद्या एक तारखेपासून एक ते चार तारखेच्या दरम्यान आपण नगर शहरामध्ये छत्रपती संभाजी राजांचे विचार घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे या भावनेतून शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचा शुभारंभ उद्या होत आहे. या सर्व तयारी आज पूर्णत्वास होत आहे. संध्याकाळपर्यंत याची पूर्ण तयारी होणार आहे. या महानाट्यामध्ये साडेतीनशे कलाकार यामध्ये सहभाग नोंदवणार आहे. त्या नाटकामध्ये एक शंभर कलाकार स्थानिक आहे. स्थानिक कलाकारांना सुद्धा त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे या भावनेतून त्या कलाकारांनी सहभाग नोंदवलेला आहे. पाचशे कलाकारांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये एक शंभर निवडक कलाकार त्या ठिकाणी त्यांना त्या स्पर्धेत आपल्या त्या कार्यक्रमामध्ये भाग घेण्यामध्ये त्यांना संधी मिळालेली आहे. या कार्यक्रमासाठी एक ऐंशी ते पंच्याऐंशी हजार लोकांची आपण त्या ठिकाणी बैठक व्यवस्था केलेली आहे. बैठक व्यवस्था सुद्धा खुर्चीवर एक साठ पासष्ट हजार लोकांची व्यवस्था खुर्चीवर केलेली, पाच हजार लोकांची बैठक व्यवस्था ही व्ही I P व्यवस्था केलेली आहे की त्या ठिकाणी एखादे मान्यवर आले, कुणी महाराज मंडळी असो, कुणी ज्येष्ठ लोक असो, वेगवेगळ्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेले कुणी मान्यवर असो, त्यांच्यासाठी एक पाच हजार लोकांची बैठक व्यवस्था केलेली. असं हे महानाट्य एक चार दिवसासाठी आयोजन केलेलं आहे. या महानाट्याची तयारी करीत असताना कमीत कमी बारा लाख लोकांना त्या त्याचं पास वितरित केलेलं आहे. म्हणजे यामागे प्रत्येक घराघरापर्यंत छत्रपती संभाजींचे विचार केले पाहिजे, शाळामध्ये त्याची पास वाटप केलेली, ही भावना यामागे सगळ्यात महत्त्वाची आहे. हे चार भागामध्ये हा सगळा चार तारखेमध्ये सगळं विभागलेलं आहे. त्यामध्ये आपण एक तारखेला नगर शहरातील नगर शहर हे चार भागामध्ये त्याचं वितरित केलेले पास आहे. त्यामध्ये पहिल्या दिवशी नगर शहरातील वार्ड क्रमांक चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा असे चार प्रभाग आणि या नगर शहराला लगत असा पारनेर तालुक्यातील सुपा जिल्हा परिषद गट असो, निघोज जिल्हा परिषद गट, ढवळपुरी जिल्हा परिषद गट आणि श्रीगोंदा तालुका पूर्णपणे असं पहिल्या एक तारखेला त्याचं नियोजन केलेलं आहे. दोन तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक दहा, अकरा, बारा, तेरा आणि भिंगार शहर असं दुसऱ्या दिवशी आणि पारनेर तालुक्यातील उर्वरित कान्हूर पठार जिल्हा परिषद गट, टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गट आणि पारनेर शहर आणि कर्जत जामखेड पूर्णपणे एक दोन तारखेला त्या ठिकाणी पास वितरित केलेले आहे. तीन तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक सहा, सात, आठ, नऊ असा त्या ठिकाणी त्यांना वितरित केलेले आहे. आणि नगर पारनेर विधानसभा मतदारसंघातील नगर तालुक्यातील जे त्रेचाळीस गाव आहेत त्याबद्दल देर असू, निंबळक देर जिल्हा परिषद गट, निंबळक जिल्हा परिषद गट, तुमचा त्या ठिकाणी चास, वाळकी अशा प्रभागातील असे गावं त्या तिसऱ्या दिवशी त्यांना आणि शेवगाव पाथर्डी पूर्णपणे तीन तारखेला त्या पास वितरित केलेली आहे. चार तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक एक, दोन, तीन, चार आणि पाच आणि नगर तालुक्यातील उर्वरित गावं, त्रेचाळीस गावं सोडून जे उर्वरित गावं आहे त्यामध्ये गुंडेगाव असो, बुऱ्हाणनगर असो, नागरदेवळ जिल्हा परिषद गट असो, हे सर्व जीवर जिल्हा परिषद गट असो, या गावांना त्या ठिकाणी आपण त्या गावांना चौथ्या दिवशी आणि राहुरी तालुक्यातील पूर्णपणे राहुरी तालुका असं त्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे.